सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये नाशिक रोड शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं यंदाच्या वर्षी शिवजयंतीच्या निमित्तानं नाशिक रोड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली जाते. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर आणि कार्याध्यक्ष सुनील सोनवणे यांच्या हस्ते ही पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. नाशिक रोड शिवजन्मोत्सव समिती दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत असते. यंदा मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून करण्यात आलेली पुष्पवृष्टी चर्चेचा विषय ठरली आहे. नाशिक रोड शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर आणि कार्याध्यक्ष सुनील सोनवणे यांनी स्वखर्चातून शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली आहे. नाशिकमधील या शिवजन्मोत्सवाची सध्या राज्यभर जोरदार चर्चा रंगली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर आणि शिवजन्मोत्सव समितीचे कार्याध्यक्ष सुनील सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
खरं तर आम्हाला मनापासून खूप आनंद होतोय की या महाराष्ट्राच्या मातीमध्ये 18 पगड जाती व 12 बलुतेदार यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभा केला, स्वराज्याचं तोरण बांधलं, अशा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंतीनिमित्त आमची सर्व नाशिक रोडची शिवजन्मोत्सव समिती, या समितीचे अध्यक्ष मी योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर व कार्याध्यक्ष श्री सुनील वंदा सुरेश सोनवणे यांच्या दोघांच्याही स्वखर्चाने आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावरती हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी केली. आम्हाला मनापासून या गोष्टीचा आनंद होतोय, अभिमान आहे. नाशिक रोड वासियांना काहीतरी वेगळं करून दाखवण्यासाठी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल समितीच्या मनापासून धन्यवाद.
की भूतो न भविष्य असं नाशिक रोडमध्ये आम्हाला जी संधी मिळाली नाशिक रोडवासियांना, त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे आभार मानतो आणि आपल्या माध्यमातून हे सांगतो की आपण सर्वांनी असेच छत्रपतींवरती प्रेम करत राहावे. आम्हाला जे प्रेम दिलं त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.